श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 55वे, रामघाटावरील श्रीरामायण कथा. अन्य काही प्रदक्षिणावासीही तेथे थांबले होते. खरोखरच हा रामघाट अत्यंत पवित्र असून अतिजागृत आहे. त्या रात्री आमच्याही स्वारीने तेथे अखंड चालणाऱ्या रामायण पाठामध्ये आनंदाने भाग घेतला. पाळीपाळीने एक एक मूर्ती अर्थात एक एक व्यक्ती रामायण वाचण्यास बसत असते. योगायोगाने आमच्या स्वारीला सुंदरकांडचा भाग वाचावयास मिळाला. सुंदरकांड वाचून झाल्यावर दुसऱ्या व्यक्तीची पाळी होती. ती व्यक्ती अगदी बरोबर वेळेवर आली आणि आमची स्वारी त्या आसनावरून उठून बाजूला सरली. आता त्या दुसऱ्या व्यक्तीने पाठास सुरुवात केली. नंतर समोर असलेल्या श्रीराम प्रभूंच्या तसबीरीला साष्टांग नमस्कार करून जवळ असलेल्या हनुमंताच्या रिकाम्या आसनाला दंडवत केला. रामायण पाठ प्रारंभ करण्यापूर्वी मारुतीरायासाठी एक आसन ठेवण्याची एक दिव्य पद्धत आहे. रामायण वाचन सुरू करण्यापूर्वी मारुतीला हात जोडून प्रार्थना केली जाते, हे पवनपुत्र मारुतीराया, रामायण पाठास आता सुरुवात होत आहे, तरी तू कथा ऐकण्यास उपस्थित राहा. तुझ्यासाठी येथे आसन घालून ठेवले आहे. वा, केवढी उच्च भावना आहे. त्या रिकाम्या आसनाकडे पाहून त्या दिव्य परंपरेबद्दल माझ्या मनात अत्यंत प्रेम निर्माण झाले आणि आमच्या स्वारीने पुन्हा एकदा पवनपुत्र हनुमान की जय असे म्हणून हनुमंताला साष्टांग नमस्कार घातला. तर काय आश्चर्य, त्या रिकाम्या आसनावर एक भले मोठे लाल तोंडाचे माकड हात जोडून बसलेले असून अत्यंत श्रद्धेने रामायण ऐकत होते. हे दृश्य केवळ क्षणभरच दिसले आणि पूर्ववत ते आसन रिकामे दिसले. नंतर पुन्हा एकदा मारुतीरायाला दंडवत करून त्या आसनाला स्पर्श करून त्या आसनावरची धूळ कपाळाला लावून घेतली. नंतर आमची स्वारी विश्रांतीसाठी आडवी झाली. झोपता झोपता ती पाहिलेली माकडाची छबी अर्थात मारुतीची मूर्ती डोळ्यासमोर येऊन मजकडे पाहत होती. माझ्या मुखातून आपोआपच श्रींचा पुढील श्लोक बाहेर पडला. महारुद्र जे मारुती रामदास, कली माझी ते जाहले रामदास, जगा उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. हनुमंतरायाच्या या माकड रूपातल्या दिव्यदर्शनाने माझे अंतःकरण भक्तिभावाने गहिवरून आले आणि मला श्रींच्या एका दिव्य प्रसंगाची आठवण झाली. तो दिव्य प्रसंग पुढीलप्रमाणे होता. श्रींच्या स्वारीला कर्नाटकातल्या यावंगल गावच्या शिवदीक्षितांनी तसेच अनेक भक्तांनी कर्नाटकात येण्याची विनंती केली होती.
त्याचप्रमाणे सन 1901 साली ब्रह्मानंदांनी श्रीरामनवमीच्या उत्सवासाठी बेलधडीला येण्याची श्रींना प्रार्थना केली होती. सर्व भक्तमंडळींच्या भक्तिभावामुळे श्रींची स्वारी कर्नाटकातल्या दौऱ्यावर निघाली. श्रींचे अनेक भक्त श्रींसमवेत होतेच. श्रींची स्वारी कर्नाटकात गेल्यामुळे कर्नाटकातल्या भक्तमंडळींना आपण श्रीकृष्ण परमात्म्याच्या त्या दिव्य गोकुळात आहोत असे वाटत होते. ब्रह्मानंदांची स्वारी श्रींच्या आगमनाने दिव्यानंदात डोलत होती. श्रींच्या सान्निध्यात बेलदडीचा श्रीरामनवमीचा उत्सव आनंदाने पार पडला. सर्व भक्तमंडळींना आपण साक्षात अयोध्येला आहोत असे वाटून श्रींची स्वारी प्रत्यक्ष अयोध्यापती श्रीरामच आहेत असे सर्वांना वाटत होते. ब्रह्मानंद महाराजांना तर श्रींची स्वारी श्रीरामच आहेत याची खात्री स्वानुभवाने पटलेली असल्याने त्यांचा आनंद लेखणीद्वारे वर्णन करणे अशक्य आहे. ब्रह्मानंदांची स्वारी श्रींच्या सेवेला रात्रंदिवस हजर असे. श्रीरामनवमीचा उत्सव झाल्यावर श्रींची स्वारी आपल्या भक्तांसमवेत गदगला वकील जनार्दन पंत आठवले यांच्या घरी आली. वकील साहेबांच्या बंगल्यातल्या दिवाणखान्यात श्रींना गादी घालून तयार केलेल्या बैठकीवर तक्क्याला टेकून बसवण्यात आले. समोरच्या सतरंजीवर गदगमधील प्रतिष्ठित मंडळी बसली. भाऊसाहेब केतकर त्यावेळी तेथे मोठे सरकारी अधिकारी असल्याने तेही सतरंजीवरच्या मंडळीत हजर होते. सर्व मंडळी बसून श्रींच्या मुखकमलाकडे टक लावून पाहत होते. श्रींच्या चेहऱ्यात विलक्षण जादू असल्याने श्रींकडे सर्वजण आकर्षिले जात. श्रींनी 5 मिनिटांनी सर्वांच्यावर आपली प्रेमदृष्टी फिरवली आणि भाऊसाहेबांना श्री म्हणाले, अहो भाऊसाहेब, तुम्ही इकडे कुठे? हे श्रींचे वाक्य ऐकून भाऊसाहेबांना फारच आश्चर्य वाटले, कारण की आपण यांना आजपर्यंत कधीच भेटलो नाही, परंतु ही स्वारी तर अगदी आपली घरगुती ओळख दाखवित आहे. श्री म्हणाले, भाऊसाहेब, आपल्याला भेटून 25 वर्षे झाली. तुम्ही त्यावेळी गोंदवल्यास येत होता. तुमच्याबरोबर स्वयंपाकाच्या सामानाची एक पेटी असे. मी तुमच्याबरोबर एकदा म्हसवडला आलो होतो आणि पुढे पंढरपूरला जो गेलो तो 9 महिन्यांनी गोंदवल्यास परत आलो. असो, तुम्ही रोज गीता वाचता का? तेव्हा भाऊसाहेब म्हणाले, होय महाराज, बहुतेक वाचतो. हे ऐकून श्रींची स्वारी लगेच म्हणाली, म्हणूनच इतक्या वर्षांनी पुन्हा आपली भेट झाली. इतकी जुनी ओळख निघाल्यावर भाऊसाहेबांना फारच आनंद झाला. श्रींची वाणी ऐकून भाऊसाहेबांचे हृदय प्रेमाने अक्षरशः पिळवटून निघाले. अहो मंडळी, संतांची वाणी म्हणजे एक प्रकारे ती दिव्य संजीवनीच असते. संजीवनी मेलेल्या माणसाला जिवंत करते, त्याप्रमाणे संतांची वाणी दुःखी माणसाला सुखी करते. थंडी वाजू लागली की आपण प्रज्वलित अग्नीच्या शेकोटीजवळ जाऊन अंग शेकतो. शेकोटीच्या उष्णतेने आपल्याला फार बरे वाटते.
त्याचप्रमाणे संसारातल्या अनेक दुःखांनी मन बेजार झाले म्हणजे आपल्याला संतांची आठवण येते आणि दिव्यवाणीची दिव्य ऊब आपल्याला लागली की मन शांत होते. भाऊसाहेबांना श्रींची वाणी ऐकून अत्यंत आनंद झाला. हे काही वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. वाचक मंडळी, आता आपण रामघाटच्या माकडाच्या रूपात हनुमंताचे जे दर्शन झाले आणि त्या प्रसंगावरून जो आपल्याला श्रींचा प्रसंग आठवला त्या प्रसंगाकडे वळू. याप्रमाणे श्रींची स्वारी कर्नाटकातल्या भक्तांना आनंद देत देत मुळगुंद, नरगुंद इत्यादी ठिकाणी आपल्या भक्तांना दर्शन देत देत शिरहट्टी या गावी येऊन पोहोचली. येथून सर्व भक्तमंडळींसह कुच्ची या गावी श्रींची स्वारी आली. ज्या भक्ताकडे स्वारी उतरली होती तेथे अनेक प्रकारची मंडळी श्रींच्या दर्शनास येऊ लागली. तेथे एक प्रकारे नाशिकचा सिंहस्थच लागला असे म्हणण्यास हरकत नाही. हजारो लोक श्रींच्या दर्शनास येऊ लागले. अहो मंडळी, संतांच्या आसपास जर निरीक्षण करून पाहिले तर बहुतांश दुःखी लोकांचीच गर्दी विशेष करून असते. कोणी भूतबाधेने पीडित आहे तर कोणी पोराबाळांच्या कटकटीने त्रस्त आहे, तर कोणाच्या मुलीचे लग्नच होत नाही. कोणाला लग्न होऊन 12 वर्षे झाली तर घरात टॅ-टॅचा आवाज नाही, तर कोणाच्या घरात टॅ-टॅचा आवाज आला परंतु टॅ-टॅवाले त्याच दिवशी देवाघरी निघून गेले. तर कोणाच्या घरी समर्थांनी सांगितल्याप्रमाणे लेकुरे उदंड झाली तो ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिक्षेसी लागली, काही खाया मिळेना. अशा प्रपंचातल्या अनेक दुःखांनी बेजार झालेली मंडळी श्रींकडे आपला प्रपंच सुधारून घेण्यासाठी येत असत. श्रींची स्वारी फारच हुशार असल्याने या प्रपंचातल्या किड्यांना अर्थात विषयांच्या चिखलात रुतलेल्या लोकांना स्वच्छ धुवून रामचरणी नेऊन कसे पोचवायचे याचे उत्तम मार्ग माझ्या या प्राणप्रिय श्रींकडे होते. श्रींचे औषध बिना पैशाचे आणि अगदी अचूक काम करणारे असल्याने माझ्या या भवरोगी स्पेशालिस्ट श्री डॉक्टरकडे खूपच गर्दी असते. अशा डॉक्टरांना कधीकधी जेवण करण्यासाठी सवड नसते. ही डॉक्टर मंडळी स्वतःचे भान विसरली असल्याने यांना अन्य लोकांनी खाण्यापिण्याची आठवण करून द्यावी लागते. अशा थोर संतांना अनेक प्रकारच्या लोकांच्या संघर्षातून जावे लागते. श्रींची स्वारी प्रत्येक रोग्याला सांसारिक आपत्तीवर भगवंताच्या नामाचे दिव्य औषध घ्या असे मोठ्या खुबीने सांगत असत आणि प्रत्येकजण आनंदित होऊन आपल्या घरी जात असे. काही लोक संतांच्या दर्शनास जातात, परंतु त्यांचे छिद्र अर्थात त्यांचे अवगुण पाहण्यास मिळतात का या उद्देशाने संतांकडे जातात.
तर काही मंडळी हुशार व चिकित्सक असतात. ते साधुत्वाची परीक्षा घेण्यास साधूकडे जातात. असेच एक कृष्णाजी पंत भागवत या नावाचे एक हुशार व चिकित्सक गृहस्थ राहत होते. त्यांची विचारसरणी अशी होती की या घोर कलियुगात मानवाची बुद्धी पवित्र राहणे फारच कठीण आहे. या युगामध्ये मनावर संयम ठेवणे कठीण असल्याने प्रत्येक मानव यांच्या अधीनच राहणार आणि इंद्रियांच्या संयमाशिवाय साधुत्व टिकणे शक्य नाही आणि या कारणाने वर्तमान काळात खरा साधू आढळणे संभव नाही. जिकडे तिकडे ढोंगीपणा, लंपटपणा, धूर्तपणा, पैशाचे लोभी अशा प्रकारचे साधू वर्तमान काळात आढळतील. अशा प्रकारचे मत कृष्णाजी पंतांचे होते. कृष्णाजी पंतांची अशी मनोधारणा असल्याने खऱ्या साधूचे दर्शन होऊनही ही चिकित्सक कृष्णाजी पंतांची स्वारी खऱ्या आत्मबोधापासून उपाशीच राहिली होती. श्रींची स्वारी कुच्ची गावास येण्याच्या अगोदरपासूनच त्यांची साधुत्वाची प्रशंसा कृष्णाजी पंतांच्या कानावर आलेली होती. श्रींची स्वारी कुच्ची गावी येताच पंतांच्या चिकित्सक वृत्तीला आनंदाचे भरते आले आणि जेथे श्रींची स्वारी उतरली होती तेथे पंतांची स्वारी जाऊन पोचली. 3 दिवस पंत श्रींच्याकडे येऊन गुपचूप एका कोपऱ्यात बसून श्रींच्या हालचालीचे निरीक्षण करीत असत. श्री साधूची स्वारी कसे बोलते, कशी चालते, कोणाच्या प्रश्नावर कोणती उत्तरे देते, स्वतः काय खातात, बायका बिकांचे वेड आहे का, आत एकतर बाहेर दुसरे इत्यादी गोष्टींचे अगदी बारीक नजरेने पाहत. त्या बारीक नजरेमध्ये त्यांना असे आढळून आले की हे साधूसारख्या प्रपंचाच्याच गोष्टी बोलत असून ज्ञानाच्या किंवा वैराग्याच्या अथवा योगसाधनाच्या विषयी काहीच बोलत नाही. हे पाहून पंत फारच चिडले आणि यांनी मंत्रविद्या साध्य करून घेतली असावी, वशीकरणाचा प्रयोग बियोग करून लोकांना वश करून आपल्या मागे लावून घेत असावे. अरे हे कसले साधूचे लक्षण, अशी खोटी कल्पना धारण करून तलवारीसारख्या मिशांच्या वर ताव देऊन पंतांची स्वारी गर्दीतून पुढे सरसावली आणि श्रींना म्हणाली, अहो बुवा, हे काय ढोंग माजवले आहे? भोळ्या बाबड्या लोकांना उगीच का फसवता? गोड गोड पक्वान्ने खाऊन 2 उंटांना भार होईल इतका हा देह गुटगुटीत झाला आहे. तुमच्याजवळ कोणते साधुत्व आहे ते मला दाखवा, नाही तर हा तुमचा बंधुपणा सोडून द्या. पंतांचे हे सडेतोड भाषण ऐकून श्रींना आनंद झाला व ते म्हणाले, वा रे वा, फार उत्तम. तुम्हाला पाहून मला आज फार बरे वाटले. तुमच्यासारखा परीक्षावंत पाहिजे. समजा माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला दाखवले तर तुम्ही मला काय द्याल?
यावर पंतांनी उत्तर दिले, माझ्या मनाचे समाधान झाले तर माझा देह आपल्या चरणी समर्पण करीन. हे ऐकून श्रींची स्वारी ठीक आहे म्हणाली व त्या दिवशीचा संवाद संपून पंत महाशय घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी भक्तांच्या घोळक्यात पंतांची स्वारी दिसली नाही, म्हणून श्रींनी त्यांना बोलावणे पाठवले. अहो वाचक मंडळी, श्रींनी एकदा एखाद्या भवरोग्याला हाती धरला म्हणजे त्याला ठणठणीत केल्याशिवाय सोडत नाहीत. एखादा भवरोगी पळवाट काढू लागला तर त्याच्या मागे पळत जाऊन त्याची मानगुटी पकडून आपले नामामृत औषध नाक तोंड दाबून घेण्यास भाग पाडतात. श्रींचा मनुष्य बोलावण्यास जेव्हा पंतांकडे गेला त्यावेळी पंतांचा कपाळशूळ उठलेला असून पंतांची स्वारी अगं आई गं असे म्हणून डोक्याला दोन्ही हातांनी घट्ट पकडून विवळत होती. पंतांनी येण्याचे नाकारले, परंतु फार आग्रह झाल्यामुळे होय नाही करता करता पंत श्रींकडे गेले. त्यांना येण्यास उशीर होण्याचे कारण विचारता श्रींना पंतांच्या कपाळशुळाची वार्ता कळली. तेव्हा श्रींनी पंतांच्या कपाळावरून हात फिरवला आणि त्यांचे कपाळ दुखणे थांबले. श्री त्यांना म्हणाले, तुम्ही विवेकी आणि चिकित्सक आहात. तुमच्यासारखा मनुष्य मला आवडतो. आता तुम्हाला प्रचिती आली ना? यावर पंतांनी उत्तर दिले, छे छे, ही कसली प्रचिती? तुमच्याजवळ काही मंत्रतंत्र असेल, यात कसले साधुत्व? तेव्हा श्रींची स्वारी झटदिशी म्हणाली, अगदी योग्य बोललात. साधुत्व कशात असते ते सांगा. कोणता गुण असला म्हणजे मनुष्य साधू बनतो? सामान्य मानवाजवळ नसणारी कोणती गोष्ट साधूजवळ असते आणि ती त्याच्याजवळ आहे हे आपण ओळखायचे तरी कसे? अशा विषयांवर पंतांचा व श्रींचा जवळजवळ तासभर संवाद चालला होता. इतक्यामध्ये अरे बापरे असे ओरडून पंत धावतच सुटले. त्याबरोबर श्रींनी त्यांच्या पाठोपाठ दोघांना त्या पंतांना घेऊन येण्यास पाठवले. पंतांची स्वारी जी काही पळत सुटली ती थेट गावाबाहेरच्या ओढ्यावर जाऊन बसली. श्रींनी पाठवलेले सेवकही त्यांच्या मागोमाग जाऊन पोहोचले. पळून पळून तिघांच्याही हृदयाचे ठोके ठक ठक आवाज देत होते. त्या श्रींच्या सेवकांनी पळताना पंतांना खूप आवाज दिले होते. अहो पंत, पळू नका, थांबा, आपल्याला महाराज बोलावीत आहेत, असे ओरडून त्या सेवकांनी आपला गळा कोरडा केला होता. अखेर पंताची स्वारी थकून थांबली. त्यावेळी त्या सेवकांनी हृदयाचे ठोके ठिकाणावर आल्यावर पंतांना असे घाबरून पळण्याचे कारण विचारले असता पंत म्हणाले, अहो काय सांगू तुम्हाला, महाराज हे मानवाची स्वारी नसून साक्षात हनुमंतरायाची स्वारी आहे. मला त्या महापुरुषाच्या ठिकाणी भली मोठी तेजस्वी हनुमंताची स्वारी दिसली होती. त्या दिव्य महापुरुषापुढे येण्यास माझे अंग थरथर कापत आहे. हे बोलत असताना पंतांचे अंग भीतीने अक्षरशः थरथर कापत होते. त्यांच्या तोंडून व्यवस्थित शब्दही बाहेर पडत नव्हते.
अर्थात बोलताना ततपप होत होते. घामाने अंग ओलेचिंब झाले असून पाय थरथरत होते. पंतांचे बोलणे आणि झालेली तऱ्हा पाहून त्या श्रींच्या सेवकांनी पंतांची पुष्कळ समजूत घालून त्या भाग्यवंताला श्रींच्या समोर आणून उभे केले. तेव्हा श्रींचे पूर्ववत सौम्य शांत रूप पाहून पंतांना बरे वाटले आणि ते श्रींच्या चरणी दंडवत पडून मोठमोठ्यांनी रडू लागले. अभयहस्त पंतांच्या डोक्यावर ठेवून श्रींनी त्यांना वर उठवले आणि म्हणाले, पंत, तुम्ही खरे भाग्यवान आहात. तुम्ही अखंड नाम घ्या, म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वस्ती आहे. या प्रसंगावरून श्रींची स्वारी साक्षात हनुमंतच आहे हे सिद्ध होते. श्रींनीच त्या अमरकंटकच्या रामघाटावर आमच्या स्वारीला त्या हनुमंताच्या आसनावर जे भले मोठे माकड दिसले ते दुसरे तिसरे माकड नसून माझ्याच श्रींची श्री हनुमंत स्वरूप स्वारी होती. श्रींनी अनेक भाग्यवंतांना हनुमंतांच्या रूपात दर्शन दिले आहे. ओंकारेश्वर या नावाचा पुण्यात एक भाग आहे. तेथे शिवाचे मंदिर असून त्या शिवाचे ओंकारेश्वर हे नाव आहे. म्हणूनच त्या आजूबाजूच्या भागाला ओंकारेश्वर असे म्हणतात. तेथे एक काळबुवा या नावाचे एक साक्षात्कारी संत राहत होते. देशपांडे नावाचे श्रींचे एक शिष्य नुकतेच गोंदवल्याहून श्रींचे दर्शन घेऊन पुण्यास परत आले होते. पुण्यात परतल्यावर ते ओंकारेश्वरी काळबुवांच्या दर्शनास गेले. त्यांना नमस्कार करून ते त्या महापुरुषापुढे बसले. तेव्हा त्या महापुरुषाने समोर बसलेल्या नदीकडे पाहून आपल्या दिव्य दृष्टीने बोलण्यास आरंभ केला. कोरेगाव स्टेशनवर उतरल्यापासून थेट गोंदवल्यापर्यंतच्या रस्त्याचे वर्णन झाले. नंतर श्रीराम मंदिराचे वर्णन करून ते महायोगी म्हणाले, रामरायाच्या डाव्या बाजूला एक अगदी लहान खोली आहे. असे सांगून ते दिव्य महायोगी म्हणाले, अरे बापरे, खोलीमध्ये पलंगावर केवढे विशाल माकड बसले आहे. असे बोलून त्या या काळबुवा नावाच्या दिव्य महायोग्याने श्रींना नमस्कार केला व पुढे बोलण्याचे थांबून तो दिव्ययोगी श्रींच्या दिव्य ध्यानामध्ये मग्न झाला. काळबुवांचे एक शिष्य पुण्यामध्ये असत. त्यांना श्रींच्या देशपांडेंनी फोटो दाखवला असता ते एकदम म्हणाले, हे तर साक्षात रामदास हनुमान, त्यांना सोडू नका, त्यात तुमचे कल्याण आहे. वा. वाचक मंडळींनो, या दिव्य प्रसंगावरून विचार करा, श्रींची स्वारी किती महान दिव्य आहे. अहो मंडळी, सूर्याला तेजस्वी म्हणा किंवा म्हणू नका, तुमच्या म्हणण्यामुळे त्या दिव्य सूर्यात काही फरक पडत नाही. असे दिव्य संत हे आपल्या दिव्यानंदामध्ये मस्त राहून जगताला दिव्यानंदांचा तेजस्वी प्रकाश देतात. अहो पहा ना, त्या चिकित्सक पंतांनी श्रींना किती आनंद अभद्र बोलून त्यांच्याच भक्तांसमोर अपमान केला.
परंतु माझ्या दयासागराने त्या अपमानित करणाऱ्या पंतड्याला साक्षात हनुमंताचे दर्शन करवले. आहा, या संतांच्या दिव्यलीला किती महान असतात. या संतांची क्षमाशील वृत्ती किती महान असते. माझ्या श्रींना त्या पंतांना आपले निजस्वरूप दाखवून धन्य केले. अहो मंडळी, संतांमध्ये आणि मानवामध्ये हाच मोठा फरक असतो. असो, आपणही त्या पंतांना अभद्र न बोलता चांगलेच बोलू. अहो मंडळी, भक्ती ही भक्ताला वेळी करून सोडत असते. माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंना ते पंत वाटेल तसे बोललेले ऐकून माझ्यामधला क्रोध जागृत होऊन पंतांना वाटेल तसा बोलला तरी मी तरी काय करू? माझ्या सद्गुरूंना असे कोणी वाटेल ते बोललेले मला बिलकुल चालणार नाही. अहो, माझ्या श्रींनी या संसारातल्या तमोगुणी लोकांकडून अनेक अपमान, छळ, निंदा सहन केली आणि हेही तितकेच खरे आहे की याच निंदकांकडून श्रींनी स्तुती प्रशंसा स्वीकारली. अहो, संतांना तुम्ही शहाणे, निंदा किंवा वंदा, त्यांचा रामनामाचा धंदा चालतच असतो. श्रीराम. हरिओम तत्सत.